विद्याभारती सेमी इंग्लिश स्कूल खुदनापूर ही शाळा अतिशय ग्रामीण भागात आणि निसर्गरम्य वातावरणात वसलेली शाळा आहे आणि या शाळेमध्ये आम्ही विद्यार्थी नेहमीच अतिशय गुणवत्ता संपन्न असे विद्यार्थी घडवत असतो. शिक्षण, संस्कार आणि गुणवत्ता या तिन्हींची एक बेरीज करून आम्ही सर्वांगीण विकास घडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि अशाच माध्यमातून आम्ही या ठिकाणी या 26 जानेवारी निमित्त विद्यार्थ्यांना एक उपक्रम सांगितलेला होता आणि तो उपक्रम म्हणजे कार्यानुभवाशी संबंधातील तो उपक्रम होता आणि या उपक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता. त्यापैकी काही निवडक उपक्रम मी आपल्यासमोर या ठिकाणी आणलेले आहेत. तर या उपक्रमामध्ये बघा, आपण बघितलं असेल किती सुंदर अशा पद्धतीनं प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी असल्या एवढ्या सुंदर पद्धतीचा ध्वज तयार करणं ही अतिशय एक विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासारखी बाब आहे. खरोखरच या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि शिक्षकांचं देखील अभिनंदन की एवढ्या सुंदर पद्धतीचे उपक्रम शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सांगितलेले आहेत की ज्या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी हा नक्कीच विविध कार्यकुशलतेमध्ये संपन्न होईल आणि जेव्हा जेव्हा तो विद्यार्थी त्याच्या आयुष्याची जडणघडण करेल तेव्हा निश्चितच त्याला या उपक्रमाचा फायदा होईल.